नमस्कार. आज चैत्र कृष्ण त्रयोदशी, गोरोबा काका कुंभार यांची पुण्यतिथी. आज आपण नामदेवांचा अभंग बघताना त्यांचं स्मरण करणार आहोत. गोरा जुनाट पै जुने, हाती थापटणे अनुभवाचे, परब्रह्म म्हातारा निवाला अंतरी, वैराग्याचे वरी पाल्हाळला. सोहम शब्दे विरक्ती उरली अंबरी, पाती अणुभरी पाहिले पण. म्हणे मुक्ताबाई घालू द्या लोटांगण, जाऊ द्या शरण अव्यक्तसी. संत नामदेवांच्या आध्यात्मिक जीवनात गोरा कुंभार या संताचे महत्त्वाचे स्थान आहे. ते नामदेवांना गुरुस्थानीच होते आणि गोरोबांनाही नामदेवाबद्दल अत्यंत आदर होता. त्यांच्या अभंगातून शेवटच्या चरणातून त्यांच्या अंतःकरणातला नामदेवांच्या विषयीचा कोमल कळवळा, कमालीचा जिव्हाळा व्यक्त झालेला आहे. त्याचप्रमाणे गोरोबांचे आध्यात्मिक सामर्थ्यही प्रकट होते. त्यांचे अभंग अलौकिक आध्यात्मिक अनुभव व्यक्त करतात. त्यांना अनेकत्व लोपून भेदरहित बोध होऊन सर्वत्र आत्मवस्तू दिसू लागली होती. ते जीवनमुक्त अवस्थेला येऊन पोचलेले होते. हे त्यांचे आध्यात्मिक क्षेत्रातील थोरपण व वयाने आलेले मोठेपण सर्व संतांना माहीत होते. प्रसंग असा की निवृत्तीनाथ व ज्ञानेश्वर यांनी भेट झाल्यावर नामदेवांना वाकून नमस्कार केला, पण नामदेवांनी त्यांना केला नाही हे मुक्ताईला आवडले नाही. ती फटकळ तोंडांची पटकन म्हणाली, संतांचा सन्मान कळेना जयासी, राहुनी देवापाशी काय केले. सतत देवाच्या संपर्कात असल्याच्या अहंकारामुळे नामदेव संतांपुढे वाकत नसत. उसाच्या शेजारी राहिल्याने एरंड थोडाच गोड होतो. निवृत्तीनाथांनी तिला समजावले, पण तिने स्पष्ट शब्दात मी नामदेवाचे दर्शनही घेणार नाही असे म्हटले. तिचे म्हणणे, मातीचा कुंभ चांगला भाजला तरच त्यात पाणी राहते, नाहीतर तो माठ पाण्यात विरघळतो. तसा हा नामदेव गुरु न केल्याने कच्चाच राहिला आहे. त्याला पक्के भांडे केल्याशिवाय जाऊ देऊ नका. अंतरीचा कोरा गुरुवीण म्हणजेच न भाजलेल्या माठासारखा. त्वरित त्याला गोरोबा काकांच्याकडे पाठवा. हा पक्का आहे का कच्चा आहे हे गोरोबा काकांच्या परीक्षा घेण्याने कळेलच. त्यांचा निर्णय आपण मान्य करू.
म्हणे मुक्ताबाई भाजले की कोरे, काकांचे उत्तर सत्य मानू. गोरोबा का काका हे अत्यंत वृद्ध. त्यांच्या हातातले स्वानुभवाचे जे थापटणे आहे, परमात्म्याच्या आनंदाने समाधान मिळाल्याने ते पूर्ण वैरागी झालेले संत आहेत. वयाने मोठे आहेत, तृप्त आहेत. त्यांच्या सोहम या शब्दामुळे विरक्ती आकाशात दुमदुमली. त्या विरक्तीच्या अवस्थेत डोकावून पाहिले तर थोडेही ते समजलेले नाही. असे अधिकारी गोरोबा काका आहेत. त्यांना नम्रपणे वंदन करू. अव्यक्त परमतत्वाशी सामरस्य मिळविलेल्या अधिकारी पुरुषाला शरण जाऊ. गोरोबांची नामदेवांचा कच्चेपणा दूर करण्याच्या कामी उपयुक्तता येथे प्रतिपादली आहे. गोरोबा हे ज्ञान व भक्तीच्या मध्ये श्रेष्ठ होते, म्हणून त्यांना म्हातारा हे विशेषण लावलेले असून अशा अनुभवी माणसाकडूनच थापटण्याच्या साह्याने सर्व संतांनी नामदेवाचे मडके अद्याप कच्चे असल्याचा निर्णय दिला. सुरुवातीला नामदेव थोडे नाराज झाले आणि तेथून निघून गेले, पण स्वतः विठ्ठलानेच पुढे होऊन त्यांना गुरु करून घे असे सुचवले व मुक्ताबाई व इतर संतांच्या मनावर शिक्कामोर्तब केले. तेव्हाच श्री नामदेव विसोबा खेचरांच्याकडे गेले आणि त्यांना गुरु केले. तुका म्हणे संग उत्तम असावा, याविण उपावा काय सांगो, असे तुकाराम महाराजही म्हणून गेलेले आहेत. नमस्कार, मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी.